मी विशाल बोरे, अकोला. माझ्या कवितेचे शीर्षक आहे छत्रपती शिवराय. छत्रपती हा राजा आमुचा होता वीर बहादर, होता वीर बहादर. गाजले या धर्तीवर शिवाजी खरे युगंधर, गाजले या धर्तीवर शिवाजी खरे युगंधर. शिवरायांचा जन्म थोर तो रत्न जिजाऊ झाला, शिवरायांचा जन्म थोर तो रत्न जिजाऊ झाला. रयतेचा हा खरा वीर हो आमुच्यासाठी आला. कार्य पाहुनी तुला नमन हे, कार्य पाहुनी तुला नमन हे, करती सारे धुरंधर, करती सारे धुरंधर. गाजले या धर्तीवर शिवाजी खरे युगंधर, गाजले या धर्तीवर शिवाजी खरे युगंधर. रत्न मावळे शिवरायांचे हिंदू मुस्लिम होते, क्रांतीचे हे खरे निखारे जगात दुसरे नव्हते. अरे एकच राजा जगात ज्याला मुजरा करती बहादर, मुजरा करती बहादर. गाजले या धर्तीवर शिवाजी खरे युगंधर. इतिहासाने नोंद घेतली असान राजा झाला, वय वर्षे सोळा असताना रणांगणी जो आला. उंची पाहुनी तुझ्या मनाची, उंची पाहुनी तुझ्या मनाची, झुकलेत सारे डोंगर, झुकलेत सारे डोंगर. गाजले या धर्तीवर शिवाजी खरे युगंधर. क्रांती केली जगानिराळी भीम डोळ्याने पाही, म्हणून घटनेमध्ये आजही रूप शिवाचे राही. शाहू फुलेंची विचारसरणी मुळेच घडले सिकंदर, मुळेच घडले सिकंदर. गाजले या धर्तीवर शिवाजी खरे युगंधर. मना मनात क्षणाक्षणात साऱ्या जगतावरती, महती तुझी रे रोजच आम्हा सांगत असते धरती. दिल्लीचे ही तख्त राखले, दिल्लीचे ही तख्त राखले ज्याने रायगडावर, ज्याने रायगडावर. गाजले या धर्तीवर शिवाजी खरे युगंधर, गाजले या धर्तीवर शिवाजी खरे युगंधर. धन्यवाद.